काय गोड लागते हो तुली बाजरीची भाकर?
बाजरीची भाकर खाऊन पाहिजे फक्त संध्याकाळी. गहू टाकतो, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, मसुरीची डाळ.
या टायमात मिसळची भाकर गोड लागते, हरभऱ्याची नाही, याची नाही, बाजऱ्याची नाही.
हो ना, मिसळचीच. मिसळचीच हो. मिसळचीच.
सकाळ. हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला सकाळी सकाळी आईने काढला आमच्या बाजरा निशाले. आईले करायची आहे मिसळची भाकर. बाजरा आणि ते मला निसून द्यावं लागते, कारण की तिले काही जमत नाही निसणं ते. पण त्या बाजऱ्यातलं कायच काढू हे मला सुचून नाही राहिलं, कारण मी कधी बाजरा निसलं नाही. तरी पाहतो आता काय अशीन नशीन ते काढतो. हे बाजाराचा कानास ठेवलं की आमच्या चिड्या कशा येतात दिसल्या का बा खायसाठी. बाजरा ज्वारी त्याला दाडच आहे खायसाठी. सगळं निशारे काढलं, आता ते काही सुचू देत नाही. आणि इकडे बकरायचं चाललं आमचं चारा पाणी. बंधून चारा आणला सकाळी, रात्री रात्री म्हणजे काल, आज दिला लावून सगळं. खाता खाता ते बी कावल्या चारा किती खाते. इकडे तर आराम चालू आहे एकमेकीच्या अंगावर हे करून. आणि इकडे बा कशा बिळल्या. हा आईचं बाजरा आहे 2 किलो आहे. 2 किलो तर सप्पा करून टाकतात ते. आई इकडे बाजरा आणून ठेवलं आणि जाऊन बसली बाहेर. आणि इकडे खाऊ राहिले सगळ्या चिड्या. आणि आज घरातही बी सगळा वलस वला आहे, कारण आज सकाळीच घर बिर
काय हो?
ते बाजरा सगळ्या चिड्या खाऊ राहिले बघ. गावा लागते का ते?
हो, गावना निसलं ते त्याचं सोडत आहे ना.
बर.
त्याचं तर ते आवडीच होणार आहे. त्या दिवशी मी हो घातलं होतं.
आणि बरंच आहे नी मग वाव घातला होता तरी खाल्लं का त्यानं?
ते काय झाले काय सोडे ते नाही म्हणजे माहीत. वाव घातलं तरी खाल्लं.
गावातच झाले असतील आता, किती दिवसचं पाणी चालू आहे ना.
सोंडे झाले आता.
हा, पाट आणायला गेली मी आणि तशीच वापस आली.
खराब होते ना ते.
पाट आण जो पाट.
पाट तिकूनच घेणं बाई, तिकून आहे ना ते तरी.
नाही नाही कोण पाहिला ना मॅ.
सबन मिसळ करू काय लिखते.
सोंडेच तर झाले माझ्या सारे.
नाही, काही नाही, टोकरलं नाही, ते भरलेच फक्त त्याच्यात, झाले नाही.
आणि एक चायनी तिकडे पडेल आहे, ते चायनी शिवेला आहे का, जाडी आहे का ते?
बारकी आहे ती, बारकी जाडी नाही, जाडी आहे ती, बारकी आहे ती. हे आहे बारकी का ते आहे काय बाई?
हे तर माय फुटली, हे फुटेल आहे चायनी.
हो ना.
आज मग सगळं आताच निसून घे दळण करून ठेव.
हो ना, आताच नेतो मी दहीन, तू निसतं खरी.
चला मग आज बनणार आहे दळण आमच्या घरी मिसळच्या भाकरचं. मिसळच्या भाकरचं दळण असं असते की उडदाची डाळ, ज्वारी, आणखी त्यात मुंगाची डाळ. आणि आता आई नवीनच करू राहिली, त्यात बाजरा बी टाकू राहिली. कशी लागते काय माहीत भाकर. दाखवतो मी तुम्हाला मिसळच्या भाकरचं दळण कसं करायचं म्हणून आणि काय काय टाकायचं त्यात, आई काय काय टाकते व्हिडिओ. आता तर सध्या फक्त मी बाजरा निसू राहिली. बस हे काय लय टाईम लागते काय याले? काहीच नाही याच्यात, फक्त गावाच लागते, सोंडेच काढा लागत यातले. ते हे होतं ना हो, या शहरात ते बाजरान हे लावलं का, बकऱ्याला लावलं का ते?
काय? नाही, त्या याच्यात बांधेल आहे, पन्नीत आहे बांधेल त्या ताईने.
त्या बकरीला देणं लावून ते काळ्या.
संध्याकाळी जाईन आता, तयार चालली ना, संध्याकाळी बाजार करू.
ह्याच्या हे आहे 1 किलो गहू आणि 1 किलो ज्वारी आणि 2 किलो बाजरा. असं या टायमात 7 धान्याची भाकरी खात असतात. 7 धान्य, पण 7 धान्य कोणते असतात ते मला काही माहीत नाही. आई आल्यावर आईला विचारतो मी. ते देवाचं असो का नसो, पण याच टायमात 7 धान्याची भाकर चांगली लागते. त्याला म्हणतात मिसळची भाकर. बाकीच्या टायमात नाही लागत, ज्या टायमात खायचं त्याच टायमात लागते. हे काय आहे, किती धान्य झाले? 7 धान्याची असते ना
7ची टाकते कोणी, 9ची टाकते.
ते. डाळ जास्त घे ना बाई,
डाळ बरोबर आहे ना बाई, आता डाळ नाही ना आपल्या घरी, एवढीच आहे.
9 धान्याची असते का लगे?
हो, कोणी 9 धान्याची खाते, कोणी 7 धान्याची खाते. हे आता हरभऱ्याची, उडदाची, मुंगाची, तांदूळ किती झाले? 3, आणि मसरीची 4, हे 5, 5 बाजरे 7, गहू 8.
झाले 9.
झाले का?
पण सारखेच पाहिजे होते ना, 1-1 किलो.
मग आता एक एक किलो नाही ना.
7 नाही बाबा, 9 धान्याची भाकर आहे. 9 धान्याची भाकर असते या टायमात.
गहू उलचकच टाक.
9 धान्याची भाकर या टायमात 7 धान्याची नाही तर 9 धान्याची भाकर असते.
हां.
9 रात्रात 9 धान्याची भाकर. मग कालच काढ नाही गेली पहिल्या दिवसपासून. कालचाच होता ना पहिला दिवस.
ज्वारी शेर भरतात.
पण मला बाजराचा आयटम नाही आवडला.
बादली टाकतातच. तो आला नाही ना, नाही तर मी एक एक किलोच घेत होतो. नाही झाले ना बाई नऊ.
कसे
नऊ धान्य नाही झाले.
हे झाले किती? 4.
नाही, चार कुठले, तीन असते.
3
घेऊ नको लय गहू. पाहिजेच किती आहे.
3. हे मसुरीची डाळ 4, हे मुंगाची डाळ 5, उडदाची डाळ 6, हरभऱ्याची डाळ 7, तांदूळ घेशील ना
तांदूळ तांदूळ घेतले उलचेक, उलचेकच घेतले तांदूळ.
8,
8 झाले ना.
9 काय असते
नऊ त्याच्यात आता हे टाका लागेल मला.
काय? बस काय एवढे गहू.
मठाची डाळ. मठाची घेतली ना मुगाची बी.
मुंगाची डाळ घे ना त्या. हो,
मुगाची घेतली ना.
तुरीची डाळ नाही टाकली त्याला.
नाही, तुरीची डाळ नाही.
उडदाची डाळ जास्त पाहिजे.
आता घेतली बाई, बंदीच डाळ घेतली आता. आता मागतो हे घेऊन जातो चक्कीत. किती भरते ते.
डाळ निसा लागेल ना डाळ.
काही नाही त्याच्यात आहे तर.
हात फिरवता
हो, फिरव एका जागी हा.
गहू तेवढेच का?
हो, बस झाले.
हे तांदूळ नाही का कंट्रोलचे करायचे?
तांदूळ नाही कंट्रोलचे, इकडे सगळं.
काहीतरी ठेवा ना भाकरीत टाकायला. गव्हातही काही नाही, ज्वारीतही काही नाही, बाजरीतही काही नाही. पहिले किती खडे गोटे येत जातो का हो?
पहिले खये करत लोक, कांडत लोक, त्यात खडे ये.
आता डायरेक्ट मशीनच आहे ना.
पोतं आहे ना, मशीन आहे.
इकडं तिकडे खुडून होते आहे ना.
खाली खस कंस खय करत जमीनवर.
आता ताडपत्र्या आल्या, आता बदललं सगळं.
हरभरे दिले.
धूळ जास्त आहे त्याच्यात.
पकडणं.
उडीद मूग नाही तर आहे ना, उडदाच्या डाळीच घेतल्या. उडदाची डाळ, मसरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, आणखी तुरीची डाळ,
मुगाची.
सगळ्या डाळी घेतल्या मिक्स, मुंगाची डाळ, असे केले आईनं 9 धान्य.
हो धर.
तूच नेऊन ठेवतं का ताळताना दळ?
हो.
राहू दे बाई, एवढं मा बकरे माय खातीन तर वाढतीन देवा. डाळ कमी दिसू राहिली हो त्यात.
डाळ कमीच दिसते आता, काय करू बाई सांग. दे पाहू दे किती मागतो मी.
9 किलो आणा मग. 9 धान्याची आहे तर 9 किलो आणा ना.
सकाळचा कोण वार आहे? बुधवार. सकाळी निवद देईल ना वावरात. तुपाचा दिवा देईल, निवद देईल. सांगतो मी.
याला 1 2 3
मोठा डबा पाहिजे बाई, नाही तर नाही नाही.
4 किलो झालं ते. याच्यात येत नाही 4 किलोचं पीठ, मोठा डब्बा लागते त्याला.
नाही.
नळेले का बाहेरचे एवढं आवाज येऊ राहिला
हो.
आपले
आपली या दिसतील तर काय
गड्ड्यातले.
मोठं मोठं वागून राहील
कसं पण झालं, अजून भांडे तर राहिले कशाचे, अजून गोधड्या राहिल्या धुवायच्या, सबन चपक केलं, फक्त झाडझूड झटक केली, झालं काम.
आणि राहील ना राहिले तर बाहेरच असतात. हो, घरचं केलं. हो. आपलीच नको चालून दा. देते टाकून.
काय देऊ टाकून?
ते मोठं.
संध्याकाळी
चल जाय दळण घेऊन. आणि दळूनच आणजो.
बसलं तर आणि
तर तीच थांबजो.
थांबीन तर दहीन काहीच नाही देत बाई आपल्याला.
नाही जाय मग. झालं आईचं नऊ धान्याचं दळण निसणं. लय दिवसचा नादा होता तिचा, बाजरं निसून द्या, बाजरं निसून द्या. आणि तिले काही मी बाजरं निसून दिलं नाही. मग आता पण आता निसणंच पडलं, कारण कंट्रोलात ज्वारी आणली आणि ते ज्वारी आईनं दळून आणली आणि त्याची भाकर काही मला गोड नाही लागू राहिली, म्हणून मी निसून दिलं आईले नऊ धान्याची भाकर. असं आहे मग. आणि ज्यांना लोक भाकर भेटली त्यांना लोक नाही दिला आले निसून, आणि आत्ता भाकर नाही भेटली तर बरोबर बाजऱ्याचं दळण निसलेलं. अशी मी चपटा. चला तर मग आजच्यासाठी एवढंच. बाय.